Preview.
Gangakhed येथील loknete गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या अन्नछत्रालयाचे उद्घाटन कोण करणार यावरून गंगाखेड नगर परिषदेच्या बाळासाहेब ठाकरे सभागृहात आमदार डॉक्टर मधुसूदन केंद्रे व नगराध्यक्ष विजयकुमार तापडिया यांच्यात चांगलीच खडाजंगी पाहावयास मिळाली. माजी नगराध्यक्ष रामप्रभुजी मुंडे यांच्या कार्यकाळात मंजूर झालेले गोपीनाथरावजी मुंडे annchatralay आज रोजी या अन्नछत्रालयाचे उद्घाटन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात राजकारण होताना दिसत आहे. आज दिनांक सात मार्च रोजी गंगाखेड तालुक्यात राधाकिशन शिंदे, ज्योती शेट्टे व Rishu Kishu industries private limited Parli Vaijnath यांच्या वतीने हँड पोस्टर काढण्यात आले. त्यामध्ये अन्नछत्रालयाचे उद्घाटक म्हणून Gangakhed sugar chairman doctor Ratnakar Gutte यांचे नाव आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून विजयकुमार तापडिया, प्रमुख उपस्थिती उपनगराध्यक्ष गोपीनाथ लवाळे, मुख्याधिकारी नानासाहेब कामठे यांचे नाव आहे. तर दिनांक तीन मार्च रोजी जे उद्घाटन होणार होते त्यामध्ये जिल्हाधिकारी पी शिवशंकर, नगराध्यक्ष विजयकुमार तापडिया उद्घाटक, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमदार डॉक्टर मधुसूदन केंद्रे हे होते. परंतु हा उद्घाटन सोहळा वर्क ऑर्डर निघण्याच्या अगोदरच कसे काय होतो असे प्रश्न उपस्थित झाल्याने उद्घाटन स्थगित करण्यात आले आहे अशी माहिती मिळाली. नंतर दिनांक सात मार्च रोजी गंगाखेड वासियांच्या हातामध्ये नवीन हँड पोस्टर पडले. त्यामध्ये गंगाखेड शुगरचे चेअरमन डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे उद्घाटन करणार आहेत असे पोस्टर आल्यानंतर ह्याच मुद्द्यावरून विद्यमान नगराध्यक्ष यांनी तात्काळ नगर परिषद सभागृहांमध्ये पत्रकार परिषद बोलवली आणि सांगितले, आम्ही सर्वांना घेऊन loknete गोपीनाथराव मुंडे यांच्या नावाच्या अन्नछत्राचे उद्घाटन करणार आहोत, यात कोणीही राजकारण करू नये. नगर परिषद प्रशासन यांच्या वतीने पोलीस स्टेशनला उद्घाटन करण्यास परवानगी नाकारली आहे अशी तक्रार देण्यात आली. loknete gopinath mundhe या अन्नछत्राची नागरिक प्रतीक्षा करीत आहे, परंतु राजकीय नेते याचे श्रेय घेण्यासाठी ओढाओढी करताना दिसत आहे. अन्नछत्रालयाचे उद्घाटन कोण करणार याच प्रतीक्षेत गंगाखेडचे नागरिक आहेत.
कार्यक्रम घ्यायला पाहिजे होता ना.
जे पहिले तीन दिवस झाले कॉन्ट्रॅक्ट घेऊन राहिले, त्याच्या फक्त तुमचंच नाव होतं, बाकीचं सगळं टाकायचं.
टाकलं का नाही एकत्र टाकल्यावर?
नाही, इकडं तुमच्या टाकायचं.
हो, उपाध्यक्ष.
पाम्पलेट.
हो,
साहेबाच्या नावानं जे अन्नछत्र या ठिकाणी करण्याचा प्रस्ताव होता गेले चार पाच वर्षापासून, सामाजिक कार्यकर्ते मनोहर महाराज केंद्रे, पूर्वीचे नगराध्यक्ष माननीय रामप्रभुजी मुंडे आणि मी स्वतः आमदार या नात्यानं स्वतः आणि आत्ताचे रनिंग नगराध्यक्ष. परंतु खरोखर मनोहर महाराज केंद्रे यांनी या चांगल्या कामाला कुणीही विरोध करू नये म्हणून प्रत्येकाची मनधरणी केलेली आहे आणि त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे. त्यांनी जवळपास गेल्या तीन चार वर्षापासून, मग ते प्रमोद साळवे होते नगरसेवक, सगळ्यांनी ह्या चांगल्या कामाला, सामाजिक कामासाठी ते संत जनाबाईचं पावनभूमीमध्ये मुंडे साहेबाच्या नावानं annchatralay व्हावं, चांगली भूमिका सगळ्याला समजावून सांगून त्यांनी त्या पंकजाताई असतील, आदरणीय मुनगंटीवार साहेब असतील, महसूल मंत्री चंद्रकांतदादा असतील, सगळे सचिव असतील, सगळे सेक्रेटरी यांचा सतत पाठपुरावा करून करून या कामाला यश मिळालं. आणि यश मिळाल्याच्या नंतर इथला एक ज्याला उद्घाटनाची हौस आहे असा हा रत्नाकर गुट्टे नावाचा माणूस या ठिकाणी एका रात्रीतच येतोय आणि पॉम्पलेट काय काढतोय, उद्घाटन काय ठेवतोय. अर्थार्थी ह्या ग्रस्ताचा ना नगरपालिकेचा तो सदस्य आहे ना आमदार आहे आणि कुठलंही पाठपुरावा केलेला नाही, कुठलं पत्र दिलं नाही.
Gunwant Kamble, Marathwada T V report, Gangakhed.
Preview.